खेडेगिडी झाली, पस्तीस वर्ष पाणी पाणी म्हणून काय मरायला लागली ती मेली ती.
कशाच पाणी आहे व?
शेताला बी नाही, प्यायला तर आहे का नाही?
पेड हाय होल चालतोय पुढे पुढं.
बोल चाल.
अच्छे दिन आहे, अच्छे दिन.
हम्म.
आता करतो बरोबर त्याला.
हम्म.
येणार मतदान जे आहे का नाही, आम्ही आमच्या हिशोबाने करतोय त्याच्या.
हम्म.
म्हैसाळ टप्प्याचं पाणी म्हणून सांगितलं, आता श्रीरंगी तलाव कोरडा आहे, मरा लागलो आम्ही. आमच्या आता अडतीस एकर जमीन तलावात जाऊन चिन्ह कोरडा आहे.
ते येईल ते असंच म्हणतोय. विश्वास कसा ठेवायचा सांगा आता.
हा, मग हम्म.
मग कोणी पाणी आणलं? कोणीच नाही आणलं.
बर. नमस्कार, मी सचिन कुलकर्णी, आपण पाहताय Shivshahi News. आता येत्या काही दिवसातच लोकसभेच्या निवडणुका आलेल्या आहेत आणि यासाठी आपण सोलापूर लोकसभा मतदारसंघातील मंगळवेढा तालुक्यातील भोसे या गावी आलेलो आहोत. आता ही आता जी मी तुम्हाला विचारलं म्हणजे इकडं उद्धव ठाकरे, काँग्रेस आणि पवार साहेब आहेत, इकडं भाजप आहे, शिंदे साहेब आहेत आणि अजितदादा आहे. आता ह्यामध्ये तुमचा इथला खासदार किंवा आमदार निवडताना, माणूस निवडताना वरच्या नेत्याकडे बघून तुम्हाला अवघड जाणार आहे का?
आता तसं तुमच्या विचारानं तुम्हाला राजकारण जास्त माहिती आहे, आम्हाला काही कळत नाही.
बर.
थोडक्यात काय, पवार साहेबाला सोडून अजित दादा गेला, हम्म उद्या इलेक्शन लागलं, हम्म कोण कोणाच्या बांधिलकी नाही, कोणाच्या बाजून कुणी उभा राहायचं.
हम्म. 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 बरोबर.
हा मग त्यावेळेला राष्ट्रवादीत अजितदादा पहिलाही होता ना, आता माघारी गेलो काय करणार ते तुम्ही?
माघारी जायला असं वाटतं नाही, धरून तर कोणीच
धरून आणणार काय? म्हणजे आणणार काय? नाही आणणार. आजची खेळी कशी झाली आहे, मोठ्या मोठ्याचं पाय, जिकडे मेजॉरिटी, ज्याच्याकडे सत्ता आहे त्याची कामं समोरचा माणूस देतो, नरड्याला धरत मी जिवंत राहणार नाही, त्याच्यामुळे भीड बिलबिल सगळे हे गोलवेच झाले.
हम्म.
उद्या राजकारण चालू होऊ द्या, कोण कोणाला तुम्हाला नक्की कळेल.
बर.
बाच्या आईचा बा, भाऊ भावाचा, हे त्यावेळेला कळेल की कोण कोणासाठी गेले.
हम्म. हम्म.
शरद पवार काय करणार आहे, शरद पवार का नेता नाही. एका रातत कुणाला पाडील, कुणाला उभा करेल, काँग्रेसला उभा करेल का शिवसेनेची माती करेल काय माहित नाही आता. हा, त्याला म्हातारपणे आता उठायला येत नाही.
हम्म.
काय याड आहे त्याच्या एवढं धाडस तुमच्या माझ्यात हिंमत, बांड पैलवानात नाही. लाख दोन लाख रुपयाची किंमत करतो कुस्ती, त्याच्यात धाडस नाही तेवढं, त्याला बोलायला येत नाही, त्याच्यात हिंमत आहे अजून.
खरंय, बरोबर आहे. हम्म.
तसा नेता बरं का आहे, तुम्ही रोज त्यातला आहे का तसा नेता कोण?
खरंय.
त्याला हिंमतवान म्हणायचं, जिद्द.
बर. हा.
त्यासारखी खेळी कोण खेळणार नाही. त्याच्या पुढे जाऊन असं असं छातीवर हात लावायची हिंमत नाही कोणाची.
कोणाची नाही.
म्हातारा आहे.
बरं, आता जाता जाता मला हे सांगा, तुमच्या येणाऱ्या जी लोकसभेची निवडणूक आहे म्हणजे खासदारकीचं इलेक्शन जी आहे त्याच्यामध्ये तुम्हाला कुठला उमेदवार अपेक्षित आहे?
आता बरं का, हे जुन्याला आंबलं या लय खराट झाले सारखं, काही तुराट वागणे मागणे लोकांची इच्छा आहे काय, त्याच्यामुळे काय ते होले पोटनिवडणुकीने दादा काय ते होऊन गेले.
बर. हं. हं. हं.
काय त्यांनी दोन वर्ष एक जार दावला कागद पाणी या लागले म्हणून त्याच्यावर पुढली निवडणूक घेतली, खेडे गिडी झाली.
हं. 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 हं.
पस्तीस वर्ष पाणी पाणी म्हणून काय मरायला लागली ती मेली ती.
हं.
काय बालकी नानाने एक जार काढला, एक पाच वर्ष गेल्यावर उपोषणाला बसलो मंत्रालयात, जार आणला पाण्याचा, तेव्हा उठलो, त्या जारवर पुढची निवडणूक जिंकली.
हं. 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 हं.
आता ते वयानुसार आजार कोणाला गावलेला नाही, तो बिचारा मेला सोडून घ्या.
हं. हं.
ती मध्येच पोटनिवडणूक लावली, खेळी करून हे आमच्या आमदारला निवडून दिले.
हं. हं.
आणि काय राजकारण करण्याची जी इच्छा बी नव्हती आणि ते स्वतः उद्योगपती मोठा माणूस आहे. काय आहे या राजकारणात, शंभर जण शिवाय देणारे आहे ते, त्याचे त्याला सरता सरीना.
खरंय खरंय खरंय. नाही नाही, येणाऱ्या निवडणुकीत तुम्हाला खासदार म्हणून कोण?
येणाऱ्या निवडणुकीत तुम्ही काय जर म्हणला नवीन निव एक लोकमत आहे बघा, माझं नाही एकल्याच मत नाही, लोकमत आहे, नवीन आमदार होईल बघा.
हं. नाही सगळ्यांचंच नवीन
धाडशी असणारा आमदार, ऐकून घेणारा, लोकांच्या समस्या सोडणारा किंवा स्वतः धाडस करून फिरणारा बांड कोणतर होईल बघा.
खासदार खासदार
खासदार मध्ये खासदार मध्ये मोराक माणूस होतो, पोलिटिक्स होत नाही खासदार, पॉलिटिक्स कोणी सुलभ होत नाही, तुम्ही तर नादच करू नका.
बर. हं.
काय अनुभव आहे खासदार घेऊन मंत्री जायला बोलायला शिकावं लागतं, आधी लिहून घ्यावं लागतं. का मी बोलतोय तसं बोलून चालतंय
नाही नाही अभ्यास करून बोलावं.
चालतंय का? इथं असं आधी करावं लागतंय.
बरोबर, अभ्यास अभ्यास.
चुक चुकला तर माळ कशी घालते ती तिथं तसं जाणारला माहित आहे.
बर
बरं मामा तुम्हाला सांगतो, हे का खासदारकी व्हायला त्या शिंदे साहेबासारखी माणसं मुरलेली असायला लागते, ती सांभाळून बोलावं लागतं.
बर
शब्द एक वाया गेला तर पुन्हा चान्स आत नाही. इथं काय दिले असेल शिवाय देऊ दे रे, काय होते ते, आपलाच माणूस आहे, जाऊ दे गे,
असं समजून घ्या.
असं चालतं का? ते रस्ता नव्ह. लय विचार करावा लागतो. त्यासाठी मोदी माणसं चांगली आहे ती, खासदारच्या लेवलला शिंदे साहेबासारखी माणसं म्हणजे जाणता कोण असेल ती वरच्या लेवलला होईल त्या निवडणुकीला.
ओके. बर बर
हा पोलिटिक्सला होत नाही, चांगला आहे.
चालेल. एकंदरीत
बघूया आता काय होतं. पाणी कसा अनुभव घ्या.
एकंदरीतच आता आमदार प्रणितीताई शिंदे यांनी गावाचा एक आढावा घेण्यासाठी ताई आपल्या दारी ह्या उपक्रमाअंतर्गत भोसे आणि इथल्या परिसरातील गावांना भेटी दिल्यानंतर इथल्या स्थानिकांच्या प्रतिक्रिया अशा संमिश्र अशा प्रतिक्रिया येत आहेत. काही जणांचा मत आहे की नवीन उमेदवार असावा, तर काही जण म्हणतात की जुन्या जाणत्यांनाही संधी दिली पाहिजे. काय म्हणताय?
काय मला काय काय म्हणायचं तुमचं?
नो म्हणायचं काय नाही. कसं कसं चाललंय व्यापार?
काय नवा घेऊन निघतो या पाण्याचं बोंब आहे आमच्या गावाला.
कुठलं गाव तुमचं?
ही जाई वसू जाई.
हीच आहे का?
हा,
हा.
बर,
विकत घेतलेला आहे बघा, पाणीच नाही.
तुमचं गाव हीच आहे म्हणताय काय?
हीच आहे आम्ही.
बर बर.
हम्म.
पाणी नाही तुमच्या गावाला?
कशाच पाणी आहे व?
शेताला बी नाही, प्यायला आहे का नाही?
ते हाय होल चालतोय पुढं पुढं.
बोल चालतंय. बर बर बर.
हा
मग तुम्ही आता ह्या वयात इथं ही भाज्या विकत आणून विकत बसलाय, कसं कसं आहे व्यापार, कसा आहे, बरं आहे का?
हा माझ होत एखाद्या एखाद्याला होत बी नाही.
बर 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 बर. मला सांगा, तुमच्या गावात आता प्रणितीताई शिंदे येऊन गेल्या, म्हणजे खासदार सुशील कुमार शिंदेची मुलगी, ती येणाऱ्या निवडणुकीमध्ये खासदारकीला उभारणार आहे आणि पहिले पण भाजपचे आमदार कोण असतील ती उभारणार आहेत.
हम्म. हा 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 हम्म.
काय मत आहे तुमचं, कसं वाटतं तुम्हाला येणाऱ्या निवडणुकीत मतदान कुणाला करायचं?
बघा आता त्या वक्तात काय सांगू आता.
आता आलं की जवळ पंधरा दिवसावर आलंय.
नवा ती मता दिवशी काय होईल ती होईल.
बर
ही परगावचं माळवा आलेलं घेतले.
बर.
हा
तुमच्या गावात काय पिकतं मग?
आमच्या गावात ना पिकती की ज्वारी पिकती, बाजरी पिकती, ऊस असं नाही पिकते की पाणी आता अडचणी पाण्याच्या त्या बघा.
बर बर बर.
हा.
मग अशा आलते तेव्हा त्यांना काय सांगितलं नाही का तुमच्या अडचणी काय?
पण मी ते माणसात गेली नाही हो पाहुणं, तुम्हाला सांग.
बर बर.
उग बाजारात पोरी देते.
नाही, तुम्ही अडचणी सांगितल्याशिवाय सोडवणार कशी तुम्ही?
पाण्याचा लई तोटा आहे.
बर, पाण्याचं.
हा, पाणी नाही.
बर, ठीक ठीक. बोला, येणाऱ्या निवडणुकीत कसा वातावरण असेल तुमच्या भागात,
आमच्याकडे आता हा या व्यवस्थित आहे.
कसं आहे?
हा, आता करतोय आम्हाला जे काय कळतंय ते करतोय की आमच्या बेत, आणि त्याला तर कशाला सांगायला.
बर. आता आता शिंदे साहेबाची मुलगी येऊन गेली इथं, अंदाज घेऊन गेली तुमच्या गावाचा.
कोण बी येऊ द्या आता.
हा
आता काय करायचं ते आमचं आम्ही ठरवतो का, ती कशी ठरवते का नाही, त्यांना कसं सोपं पडते तसं.
हा
अहो या कांद्याचं सोयाबीनचं कोणीकडे काय भाव नेऊन ठेवले त्यानं.
हा हा हा
मोदी भारत, मोदी भारत आहे काय?
हा बोल.
आजच्या दिन आहे, आजच्या दिन.
हं
आता करतो बरोबर त्याला.
हम्म
येणार मतदान जे आहे का नाही आम्ही आमच्या हिशोबाने करतोय.
हम्म
त्याच्याबद्दल तुम्हाला काय मोबाईल आमचं काय नाव देखील लिहून घेऊन आम्हाला कुठं अटक करायचं तरी करू द्या त्यांना.
हं हं
पीक पीक विमा आपलं जिल्ह्याच वगळलं त्यानं.
हं.
हा तकडे लय दुष्काळ पडला, इकडे सुकळा, इकडे नद्या, इकडे नद्या व्हायला ऐकू जातंय घ्या ह्यात ऐकू जातंय.
बर, इकडे माझ्याशी बोला की राव. अहो बोला की माझ्याशी, मी बोलतो की तुम्हाला.
हे बघा, काँग्रेसला मत देणार ठामपणे.
हा, असं असं काहीतरी बोला की स्पष्ट काय म्हणणं आहे.
कशाला त्याला सोडलं म्हणजे आमचंच घेऊन आमच्या बोलायला लागला, त्यानं कुठे
पीक विमा आम्हाला मिळाला नाही.
बर,
पदरचं बुडकं घेऊन
हा,
ते पीक विम्याचं झालं की एकच गोष्ट किती वेळा आता ती.
दिले.
हा, पाण्याचं बोला.
हे काय करता?
हा,
ही पाण्याला काय बंदोबस्त करणार का नाही?
मी काय करू शकत नाही, मी त्यांच्यापर्यंत तुमचे मत त्यांच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतोय.
मग तुम्हीच ना हो, ते तेच जातच आता. हा.
हा. आता तुम्ही ह्या भागातलेच रहिवासी आहे.
होय,
गेल्या अनेक वर्षांपासून तुमच्या भागातली निवडणूक ही पाण्याच्या प्रश्नावर, पस्तीस गावचा प्रश्न असेल, चोवीस गावचा असेल, भोसेशी उपसा सिंचन असेल, ह्याच्यावरच प्रश्न निवडणुका लढल्या गेल्यात.
काय असेल ते पुढे. हा, होय होय.
काय वाटतं आता प्रणितीताई येऊन गेल्या, आता भविष्यात त्या निवडणुकीला उभा उभारण्याची शक्यता आहे, काय वाटतं तुम्हाला, प्रश्न मिटतील का हे?
हम्म. काय प्रश्न मिटले आता? पंचवीस वर्षात मिटला नाही ना, आता काय मिटवणार आहे? थोडा जाईल. अहो म्हैसाळ टप्प्याचं पाणी म्हणून सांगितलं, आता श्रीरंगी तलाव कोरडा आहे, मरा लागलो आम्ही. आमच्या आता अडतीस एकर जमीन तलावात जाऊन चिन्ह कोरडा आहे.
सोडत नाही.
काय म्हणताय म्हैसाळचं पाणी?
म्हैसाळच्या तळ्याचं पा म्हैसाळचं कॅनेल पाणी जे आलं का नाही खाली सोडते ती, मग मोठ्या तळ्याला सोडत नाही ती.
हं हं नाही नाही, ते टेल टू हेड आहे ना, आधी शेवट सोडायचं आणि मग मागाय सोडायचं, असं ते नियम आहे त्याचा.
मग आता सोडलंच नाही तर त्याला काय करायचं?
हं.
अहो पण नाही की थेंब बी सोडला नाही,
सोडलं ना.
एक थेंब देखील नाही.
एक थेंब सुद्धा सोडला नाही.
हम्म.
तर काय करणार?
बर बर.
कोण जरी येऊन खुर्चीला काय सगळी सारखीच,
नाही नाही, हे तर गोष्ट खरीच आहे, खुर्चीला सगळे सारखे आहेत, पण येणाऱ्या काळात परिस्थिती बदलायची असेल तर तुम्ही तुमचा
मग काय हम्म
काय कोण बदलू शकत नाही बघा, जे ते तसलंच आहे ते
रडगाणा सांगितलं पाहिजे का नाही?
अडगाना काय, मेन पहिला प्रश्न पाण्याचा.
काय करायचं?
महिला प्रश्न पाण्याचा.
हा
मग आता तुम्ही आलते तेव्हा ते गावकऱ्यांनी सांगितलं असेल की त्यांना पाण्याचा प्रश्न आहे.
सांगितलं, बोललो मी स्वतः बोललो त्यांना, पण काय लक्षात हे तर ऐकून घेते आणि पुढच्या गावाला सोडून देते ती.
बर बर.
होय होय, मग ते बसते आता त्याचा काय उपयोग आहे मग?
आता एक आता बरं का, तुम्ही तरुण आहात, शेती करताय, गावाचे नागरिक आहात, मतदार आहात, सगळ्यात महत्वाचं म्हणजे अं, एक पंधरा दिवस महिनाभरात निवडणुका लागतील आणि सगळेजण येऊन तुम्हाला अ, आश्वासनं देतील की बाबा मी तुम्हाला पाणी देतो, लाईट देतो, हे करतो, ते करतो.
हा हा हो हो हा.
तर ह्यामध्ये उमेदवार निवडताना तुम्ही कोणत्या गोष्टीला म्हणजे कुठला उमेदवार निवडायचा, कोणत्या मुद्द्यावर निवडायचा?
हे बघा कसं आहे माहित आहे का तुम्हाला सांगू का, प्रत्येक येईल ते असंच म्हणतोय. विश्वास कसा ठेवायचा सांगा आता. मग कोणी पाणी आणलं, कोणीच नाही आणलं,
हा मग हं बर बर
मग असं करायचं काय?
बर
सगळी जनता पाण्याची मारा लागली,
अहो भारत
हां
पाणी नाही आमच्या चित्रपाला आता पंधरा दिवस लय काय नाही, पंधरा दिवस गेलं आम्हाला चित्रपाला प्यायला देखील पाणी नाही आता.
मानाला काँग्रेसमधनं आम्ही एवढं हे देऊन सुद्धा सहकार्य केलं,
बर. काल आम- समाधान आवताडेंनी मीटिंग घेतली पाण्याचं नियोजन करण्यासंदर्भात, चारा डेपो असेल किंवा पाण्या पिण्याच्या जनावरांच्या पाण्यासंदर्भात, त्याच्यातनं काही मार्ग निघेल का?
हा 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 हा.
तर काय माहित आहे पुढचं?
कशाचा मार्ग नाही ते करतील तेव्हा खरं.
बर.
हा काय केलं?
आतापर्यंत काय केलं भाजपनं?
हां
कुठली ह्याच्यासाठी शेतकऱ्यासाठी किंवा यासाठी काय कुठली सवलत दिली भाजपनं तर?
काय नाही, देतो घेतो हाम करतो तम करतो.
हां हां बर बर.
हा काय दिली का सवलत? कुठलं गारपीट झाली किंवा कोणाचं काय नुकसान झालं, काय केले का? काहीच नाही हो.
महागाई भरपूर वाढवली, माणसानं जगायचं कसं?
हम्म हम्म.
हा, महागाई भरपूर वाढवली, पेट्रोलचं दर भरपूर वाढले, तर कसं काय जण कसं काय करा सांगा हा.
मग त्यासाठीच आता हं. बर. मग येणाऱ्या निवडणुकीमध्ये कुठला पक्ष किंवा कुठलं आघाडी तुम्हाला स्ट्रॉंग दिसते ह्याच्यासाठी?
त्यावेळी उमेदवार कसा असेल तसं बघा,
हो का आमचा पुढचा तर कोण उभारतंय त्याच्यावर अवलंबून राहते.
हम्म.
उमेदवार कसा असेल
हा हा त्याच्यावर अवलंबून राहणार.
बर.
आज इथलीच परिस्थिती बघून काय
आता काय आम्ही आता धडकीपड तुम्हाला सांगू शकत नाही.
नाही, बर, बरोबर.
हा एखाद्यानं जा त्याच्यावर अवलंबून राहते ना.
पुढे उमेदवार काय लागेल त्याच्यावर पुढचे.
एकंदरीतच सध्याच्या सत्ताधाऱ्यांवर असेल किंवा येणाऱ्या सत्ताधाऱ्यांवर सुद्धा इथल्या नागरिकांचा आता विश्वास राहिलेला नाही, कारण राजकारणी यांचे प्रश्न ऐकून घेतात पण सोडवतील याची खात्री मात्र इथल्या नागरिकांना वाटताना दिसत नाही. व्हिडिओ जर्नलिस्ट कबीर देवकुळेसह सचिन कुलकर्णी, Shivshahi News.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि Shivshahi news dot com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.